हे बघा, यावर्षी पाणी पाऊस भरपूर, विहिरी भरल्यात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe.
आज आलोय खरं इकडं, पण सगळा चिखलच आहे. बऱ्याच दिवसात आलं. अरे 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 अरे. चिखल. मोरांचे ओरडण्याचे आवाज येत आहेत. बघू आपण जर शूटिंग काढता आलं तर.
आता नवरात्र सुरू होणार आहे, तेव्हा डोंगरावर जायचं आहे सोनजाईच्या. त्यामुळं आता प्रॅक्टिस, बरेच सहा महिने काय डोंगराकडे फिरकलो नव्हतं, त्यामुळं आता थोडी थोडी प्रॅक्टिस झाली पाहिजे, नाही तर त्या दिवशी एकदम हे त्रास होईल. पावसाळा चांगला झाल्यामुळं कसं हिरवेगार डोंगर दिसत आहेत.
तरी यावर्षी गवत लहान आहे, कापलं असेल लोक इथल्या शेतकऱ्यांनी एखाद्या वेळ, पण मागच्या वेळेला जवळजवळ कमरेपर्यंत गवत होतं मोठं. बघा इथनं कसे नजारे दिसतायत.
बऱ्याच दिवसात आलोय, ती सवय मोडली. पहिला आठवड्यातनं तरी एकदा यायचो, रोज यायचो. नाही जमलं तर निदान निदान आठवड्यातनं एकदा. तर परत आलं पाहिजे थोडे दिवस, निदान महिन्यातनं पंधरा दिवसातनं तरी एकदा. पावसामुळे कोण दिसत नाही. आमचे ते एक आईवळे म्हणून यायची, ते पण कुठं दिसेना. ते एवढ्या वेळात भेटायचे, बरेच जण असायचे, कोण वर कोण खाली. आज काय कोण दिसेना. तो झेंडा दिसतोय का तिथपर्यंत जातो मी, म्हणजे आज नाही जाणार, बरेच दिवस नाही आलो त्यामुळे आता सवय मोडली, परत एकदा सवय केली पाहिजे. पावसात येऊन उपयोग नाही, घसरलं झालं असेल, कधी एकदम जोरात कोसळायला लागेल सांगता येत नाही.
योगा विटा भेटले व्यायामाचं लोकांनी आणून ठेवले. डोंगरातलं सिंहासन आहे. मी बघतो कडेला काय आहे का, मग बसा. हे बघा झेंडूची फुलं. आलं ही बिल्डिंग नव्हती, बंगला पहिला नवीन झालेलं दिसते. हा हा बंगला ह्यात काय दिसत नाही, ह्याला काय झूम नाही जास्त. ॲक्शन काय कॅमेरा असल्यामुळे मोबाईलनं काढून दाखवतो तुम्हाला जरा. ढग आलेत खाली असं वाटते. जर्किन काढला ठेवूया रस्त्यावर. आज चप्पल घातली की घातला नाही, रनिंग केलं असतं. नको, पहिला दिवस आहे बऱ्याच दिवसात. थोडंसं वर जातो, नको जावं सरळ वरपर्यंत, कारण पायांना ही सवय आहे ना जायची असं डोंगर चढून. नको जास्त जायला आज, पहिला दिवस आहे. चला जाऊया का खाली.
हातातच घेतलंय, उकडायला लागलं त्यामुळं पण आणावं लागलं, कारण पाऊस आला तर काय करणार. पावसापासून बचावाचं काय नाही. झाडं मोठी मोठी खाली आहेत, पण झाडाखाली पण भीती वाटते. ऋषाला घेऊन यायचं रोज, कधी दोन तीन दिवसांनी, कधी आठवड्यात, कधी दहा दिवसांनी, कधी पंधरा दिवसांनी. पण पंधरा दिवसात एकदा तर यायचंच. त्याच्यानंतर सहा महिने सात महिने, मला वाटतं वर्ष पण झालं असेल या ठिकाणी, तर काय मी ठेवलं नाही नोंद. त्यामुळे सवय मोडली. हळूहळू परत सवय केली पाहिजे. मगाशी मोरांचे आवाज येत होते, कुठं दिसेना. पक्षी एक ओरडतोय, त्याचा आवाज येतोय का ह्यात कॅमेऱ्याच्या माईकमध्ये काय माहिती, माझाच येतोय हे पुष्कळ आहे. तर जाताना कॉलेजकडनं जावं का पण नाही, चिखल असेल तिथं भरपूर आणि शेतात लावलेली आहेत, तिथनं जाता पण यायचं नाही. वड्याला पाणी पण असेल, त्यामुळे आपलं आलेल्या वाटेनं चला. आज कोण दिसेना इकडं पावसामुळं, आता कोण सध्या येत नाही थंडीत किंवा ह्याच्यात येतात नाही. तर मी मागच्या वेळेपेक्षा गवत कमी दिसतं, पायवाट अशी हे झालेली दिसते.
किंवा गवत काढलेलं तरी असेल. मागच्या वर्षी कमरे एवढ्या उंचीची गवत होती त्या बाजूला, ह्या बाजूला मध्ये थोडासा रस्ता असायचा. हे बघा तिथे कुठेतरी दिसतंय. इकडे आले तो रस्ता आता कसा आहे काय माहिती. मी इथं गाडी लावायचं पण आता चिखल आणि चढ उतार लयच दिसते. मुंगा चौदा लागला.